नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण जेवणाचा आत्मा असलेला कांदा लसूण मसाला कसा बनवायचा हे पाहणार आहोत. जेवणाची लज्जत वाढवणारा आणि दोन ते अडीच वर्ष आरामशीर टिकणारा कांदा लसूण मसाला कसा मिक्स करायचा किंवा कांदा लसूण मसाला कसा मिसळायचा, चटणी कशी मिसळायची हे पाहणार आहोत. सातारा जिल्ह्यामध्ये चटणी मिसळणं बोललं जातं. काही ठिकाणी ज्यावेळी कांदा लसूण मसाला बनवला जातो त्याच वेळी मिसळला जातो, तर काही ठिकाणी फक्त पावडर स्वरूपात आणला जातो आणि गरजेनुसार तीन ते चार महिन्यांनी किंवा सहा महिन्यांनी अशा प्रकारे चटणी मिसळली जाते. त्यामध्ये कांदा, लसूण आणि खोबऱ्याचा वापर केला जातो. तसंच गरजेनुसार मीठसुद्धा टाकलं जातं. असा पावडर स्वरूपात मसाला करून ठेवला तर दोन ते अडीच वर्ष आरामशीर टिकतो. तसंच काही प्रदेशामध्ये ओलसर हवा असते, तिथे मसाला खराब होण्याची शक्यता असते, त्या ठिकाणी अशा प्रकारे कांदा लसूण मसाल्याची पावडर केली जाते. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. एक किलो तयार कांदा लसूण मसाला पावडर घेतलेली आहे. त्यासाठी अर्धा किलो कांदे, दोनशे ग्राम देशी लसूण आणि दोनशे ग्राम सुकं खोबरं घेतलेलं आहे. कांदा अशा प्रकारे उभा चिरून घेतलेला आहे. खोबरं किसून घेतलं, त्यामुळे खोबरं लवकर बारीक होतं आणि लसूण सोलून घेतलेला आहे. बाजूच्याच गॅसवरती लोखंडी कढई तापत ठेवलेली आहे. यामध्ये सुरुवातीला आपण खोबरं लालसर कलरचं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. फार करपवायचं नाही. हलका ब्राऊन कलर आला की खोबरं काढून घ्यायचं आहे. खोबरं जर कच्चं राहिलं तर चटणीला खवट वास येतो, म्हणून खोबरं हे खमंग भाजायचं आहे. खोबरं भाजून एका ताटामध्ये काढून ठेवलेलं आहे. सेम कढईमध्ये कांदा भाजून घ्यायचा. सुरुवातीला कांदा टाकला आणि कांदा एकसारखा भाजला जावा म्हणून त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल टाकलं. तेल टाकल्यामुळे कांदा करपत नाही, एकसारखा भाजला जातो आणि लवकर भाजला जातो, म्हणून तेल हे अवश्य टाकायचं. तसंच मसाल्याचा कलरसुद्धा छान येतो. मध्यम गॅसवरती कांदा थोडा भाजल्यानंतर झाकण ठेवून गॅस स्लो करायचा. थोड्या वेळाने पहा, अशा प्रकारे उघडून पाहायचं. पुन्हा कांदा तळापासून वरपर्यंत व्यवस्थितपणे मिक्स करायचा. अशा प्रकारे केल्यामुळे कांदा व्यवस्थित भाजला जातो आणि कमी वेळात भाजला जातो. ब्राऊन कलरचा होईपर्यंत भाजलेला आहे. आता हे सर्व गार होऊ द्यायचं आणि गार झाल्यानंतरच सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये एक एक करून वेगवेगळं वाटायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थितपणे बारीक वाटलं जातं. मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये सुरुवातीला खोबरं वाटून घेतलं. खोबरं आपण किसून घेतल्यामुळे पटकन बारीक होतं. आता ते एका मोठ्या परातीमध्ये काढून घेतलं. चटणी मिसळण्यासाठी मोठी परात लागते. आता सेम भांड्यामध्ये लसूण अशा प्रकारे बारीक वाटून घेतला. वेगवेगळं वाटल्यामुळे लसूणही बारीक होतो आणि खोबरंही छानपैकी बारीक होतं. वाटलेल्या लसणामध्ये वाटून घेतलेलं खोबरं टाकायचं आणि मग त्यामध्ये कांदा मिसळायचा. असं केल्यामुळे कांदा, लसूण आणि खोबरं एकसारखं बारीक होतं.
पाहू शकत असाल किती एकसारखं बारीक झालेलं आहे, अगदी पेस्ट झालेली आहे. आता ही पेस्ट साईडला ठेवून दिली आणि मोठ्या परातीमध्ये कांदा लसूण मसाल्याची जी पावडर आहे ती काढून घेतली. अशा प्रकारे मोठ्या भांड्यामध्ये मिसळणं सोपं जातं. त्यानंतर त्यामध्ये कांदा लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट टाकली आणि हाताने व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं. तुम्ही जर मसाला करताना कमी मीठ टाकलं असेल तर यावेळी मीठ मिक्स करू शकता किंवा ज्यावेळी तुम्ही कांदा वाटता त्यावेळीसुद्धा मीठ मिक्स करू शकता. मी मसाला बनवताना कमी मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे आता दोनशे ग्रॅम मीठ मी ॲड केलेलं आहे. मीठ हे बारीक आहे, ते अशा प्रकारे मिक्स करायचं आणि पुन्हा सर्व मिश्रण हे एकजीव करून घ्यायचं. हाताने थोडा वेळ एकजीव करू शकता किंवा डायरेक्ट तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्स करू शकता. सेम भांड्यामध्ये मिक्सरचा अर्धा भांडा होईल एवढं मिश्रण घेऊन अगदी अर्धा मिनिटच पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं, म्हणजे मसाला हा एकसारखा मिसळला जातो. पाहू शकत असाल अशा प्रकारे आपला मसाला मिसळला गेला आहे. रंग पण पहा किती सुंदर आलेला आहे. खोबरं, कांदा, लसूण आणि मीठ एकसारखं मिसळलं गेलेलं आहे, कुठेही गोळे झालेले नाहीत. पहा किती सुंदर दिसतोय, अगदी मोकळा मोकळा झालेला आहे. हा मसाला मिसळल्यानंतर सुद्धा वर्षभर छानपैकी टिकतो. तर याच पद्धतीने मी सर्व मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून एकसारखा करून घेतलेला आहे आणि पहा किती सुंदर झालेला आहे. अगदी मोकळा झालेला आहे, तरीसुद्धा मूठ वळून पाहिली तर पहा अशा प्रकारे मूठ वळली जाते, म्हणजे आपला मसाला हा परफेक्ट ओलसर झालेला आहे. फार कोरडा नाही किंवा फार ओला नाही. हा मसाला कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवायचा, म्हणजे मसाल्याचा रंग आणि चव कायम राहते. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.